नमस्कार, आज आपण लोणचं बनवणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने. ते म्हणजे असे, हे कैरी घेतली आहे अर्धा किलो. त्यानंतर आपण मीठ घेतलं आहे, मोहरीची डाळ असते ना ती घेतली आहे, त्यानंतर सोप घेतली आहे, हा कैरीचा पल्प काढून घेतला आहे, तिखट घेतला आहे, हळद, मेथीदाणा घेतला आहे, कोयाजन घेतला आहे आणि हिंग घेतला आहे. त्यानंतर हे आपण सगळे इंग्रेडियंट्स जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते भाजून घेतले आहे. त्यानंतर कढई ठेवली आहे छोटी, त्यामध्ये आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तेलानंतर आपण त्यामध्ये मेथीदाणा टाकून घेणार आहोत. मेथीदाण्यानंतर आपण त्यामध्ये ड्राय रोस्ट केलेली सोप पण टाकून घेणार आहोत. याचं सगळ्याचं प्रमाण मी 2-2 3-3 चमचे अशा प्रमाणात घेतलं आहे. त्यानंतर मोहरीची डाळ मी या ठिकाणी टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यावर मीठ पण आपल्याला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कोयाजन ही एक औषधी वनस्पती आहे, त्याची पावडर बनवून घेतली आहे आणि ते पण यामध्ये टाकून दिलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यात तिखट आणि हळद पण टाकून घेतली आहे. हे सगळे इंग्रेडियंट्स टाकताना गॅस या ठिकाणी मी बंद केला होता. त्यानंतर हळद टाकल्यानंतर हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे थंड झाल्यानंतर कैरीचा पल्प यामध्ये मिक्स करणार आहोत आणि या गरम तेलामध्येच आपण हिंग पण टाकून घेणार आहोत. कैरीची साल काढून त्याचे तुकडे करून मिक्सरमधून ही कैरीचा पल्प आपण करून घेतला आहे, तो आपण या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून थंड करून याला आपण कैरींच्या तुकड्यावर टाकून घेणार आहोत. अशीही खायला ही चटणी उत्तम लागते. त्यानंतर आपण ही व्यवस्थित मिक्स झालं की ही सगळं मसाला आपला कैरीच्या फोडीवर टाकून घेणार आहोत. यासाठी मी 1-1.5 कैरी वापरली आहे. त्यानंतर इथे अर्धे ते पाऊण किलो कैरीचे मी लोणचे करत आहे. त्यानंतर ही रेसिपी माझ्या वहिनीच्या हातची आहे, तिनेही बनवली आहे आणि मला त्यानुसार सांगितले आहे, तर मीही त्या प्रकारेही ट्राय करते आहे. त्यानंतर मीठ यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून भरणीमध्ये भरून घेणार आहोत. याची एक छोटी व एक मोठी भरणी या ठिकाणी मी भरून घेतली आहे. लोणचं इतकं टेस्टी दिसतं ना, पाहिल्याबरोबरच तोंडामध्ये आपल्या पाणी सुटतं. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हीही अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कोण कोण आपल्या माहेरात गेला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माहेरात जाऊन ही लोणच्याची अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपणही ट्राय करा आणि आपल्या माहेरच्यांना आणि हो सासरच्यांना पण करून खाऊ घाला. उन्हाळा लागला की आपण कैरीवर वेगवेगळे प्रयोग करतो, तर हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. हॅपी समर, हॅपी कैऱ्यांचा मोसम आणि thank you.